मित्रांनो, परत आमचा प्लॅन चेंज झाला. चला विसापूरला. आता तयारी व्हायली. एक तर त्या पाषाणला जाऊन आल्या, ते व्हिडिओ येईल लवकरच. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हो, ही रायडर आमचा तयार झाला एक. दुसरा कुठं आहे?
निघतो का बाहेर बाबा?
दुसरा कुठं आहे?
ए, कोणाचं काय राहिलं?
हा एक तयार झाला. चला चला आता आपण जाऊ विसापूर विसापूर गड.
तो मालक चाबी दे.
विसापूर गडावर जाऊ. त्याच्या बाजूला लोहगड आहे. लोहगडला आम्ही ऑलरेडी जाऊन आल्या, त्याचे व्हिडिओ ऑलरेडी बघून घ्या.
चाबी चाबी.
चला भेटू आपण. चला, ज्ञानू निघालो आहे आपण, रेडी झाल्या. आपल्यापासून आहे साठ किलोमीटर. काय झालं गजू?
चल तुम्ही तिथून बसून चला
आमचा मी चला समोर.
समोर, चला चला.
पेट्रोल टाकायला कॅशमध्ये आहे की तिथं तर पेट्रोल पडलं तर चांगलं आहे म्हणा, तर काही खरं नाही.
कॅशमध्ये फक्त दोनशे आहेत आता.
पहिलेच बँक काम करणारे सर्व डाऊन होऊन गेले.
याच्यानंतर
कशावर? चल गुगल पेवरूनच करू राहिला तुम्ही. काय झालं रे? नाश्ता करायचा?
हा मग भाऊ आता पोटात कावळे आहे. दहा वाजता उठून सवय आहे आम्हाला नाही ना.
तांबडीकर वडेवाले खाल तर तृप्त व्हाल. काय म्हणलास की?
आज तुला काय आहे की नाही म्हणलं, तीन घंटे झाला हिंडायला, भूक लागते की नाही?
ते तर आहे, काय ते खावं लागते. चल.
काय काय करतो?
अरे मागच्या वेळेस आपण लोहगडला गेलते ना, मागच्या वेळेस लोहगडला गेलते की नाही आपण?
एक गोष्ट सांगू का, लोहगड आणि विसापूरचे रस्ते अलग अलग आहेत.
हा
एका रूटवर जाणार गेले आपण.
असं आहे का?
समोरासमोर माळा आहे, तुझा असले नाही एकच रूट राहणार.
जाऊ दे, चला आता काय करू.
हो, गावाला काय पण हेच वाटायलंय.
काय म्हणलास? काय कसं
काय झालं?
बरोबर तीच बाहेर बाहेरच आहे ना.
कांदा भजी आहे.
जन्म द्यायला. अशा प्रकारे आपण चार वडापाव
सगळे आपल्या इकडे दिसायला माल. होय गजू,
किती आहे
दोन प्लेट कांदा भजी मागवलेले आहे.
सगळं आपल्या इकडला माल दिसायला म्हणलं.
ते बघा प्राईस
मुलात मास्क घेऊन आलो मी लावायचा आता.
ऐकायला का?
बघून घ्या.
मास्क
सगळं आपल्या इकडला माल दिसायला हे.
हम्म
आशीर्वाद मिसळ. या मुंबई लोणावळा रोडला जाताना एक आहे.
कोणाला बघायचं मास्क
काय म्हणला?
कोणता पाहिजे? साधंवालं का?
ते चिपकायचं
ते महाग राहते, एकशे साठच्या आसपास राहते.
कोणाला फोन लावलास?
आणि जर नॉर्मल घेतो म्हणलं, आपलं जे आता हे आपण कधी कधी त्याला टोपी तयार करतो, कधी मास्क तयार करतो, ते वीस रुपयालाच होते त्याला.
काय हेल्मेट का मास्क?
ते घे ना त्याच्यापेक्षा मग. इथपर्यंत जर लागलं तर झालं आपलं.
पर्यंत डोकं त्याच्यावर होते का?
थोडं नाही होणार त्याला तरी डोकं कुठं राहते, एवढंच घेते फक्त ते, इतकंच. हे डोळे फक्त होते.
असं पाहिजे
दहा मिनटं झोपलो, याला उठ मला तर हे बी उठायला तयार नाही. मग तुला फोन लावलो, मग तू मला चालू दहा मिनिटात निघून. मी पहिले सगळ्यात अगोदर उठून बसलो होतो.
जाता
मला जाग आली होती, पण मी आता उघड लो झालो होतो.
हां तुला माहित आहे ना, मला माहिती आहे, सा सहा मला साडेसहा सात आरामात वाजता तुझं.
मला वाटलंय तुमचा फोन लय उठायचं नाही म्हणून आज आता नाही.
हां मला माहीत आहे, अवघड कार्यक्रम आहे.
नाही भाऊ.
टाईमला बरोबर उठत जा. सगळ्याच्या अगोदर मी उठतो. टाईम सांगणारा माणूस ये, गाडी त्याच्याकडं, हे लवकर उठते.
आता लई चांगलं वाटायला का रे? रील्स पाठव ना काय.
आली का आली.
नमस्कार. फरक पाहिला का?
एक नंबर आपला वडापाव आलाय असा एकदम मिरची. बकाचा भाऊ कसा मिरची मसाला टाकालाय.
हा.
आता भाऊ टेस्ट बघून कसा आहे काय नाही. मित्रांनो या रूटला जात असेल ना इथे व्हिजिट मारा, एक नंबर दिसायला पंढरपुरीचे आहे.
असं <coughs> सुट्ट्या आता बरेच जण निघाले.
बहुत काय काय अजून कांदा भजी येणार आहेत आपला.
भाऊ आम्ही गेलतो याला बघ,
कसा आहे गजू? आपले आलेले आहेत कांदा भजी अशा ठिकाणी. ताक सांगेल तो एकदम खतक कडक. जाऊ दे चल, कसला लागले खाऊन सांग.
हे भजे वाटायचे बघ जसे हे भजे आपल्यासारखे वाटायला जसे आपल्याकडे.
बरं आहे का?
बरं बरं
बरं
ठीक आहे.
खालास दोन भजे खा.
पाणी पिलं का तू?
पाणी पिणार काय पिवा मग
पाणी खायला पिता का?
आता? ताक पिला पाणी पिणार काय?
काय रे
आता दोन प्लेट भजे खालास, दोन वडापाव खालास, आता चहा पितो म्हणा.
चहा, हो चहा एक एनर्जी आहे माहिती आहे का तुला?
पोट भरलंच नाही का तुझं?
Chai is the energy of
चल पगार पेमेंट करा, तुम्हाला काय जे लागतील ते आम्ही देऊन टाकू देऊ.
trekking.
याचं चालू झाले बाबा आता, येतून दिवाळी कार्यक्रम चालू झाले आता. जे काय पेमेंट ते करा, मी तुम्हाला टाकतो.
काय झालं? काय म्हणाल?
वन सेव्हन्टी फाय झाले,
काय?
एकशे पंच्याहत्तर.
हा चल, पंचवीस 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 पंचवीस. हसालो रे चल, हसालो रे भाऊ चल, काढ गाडी.
काय
अरे उशीर व्हायला बारा वाजले, चल ऊन लागा रे.
बाबा बॅग राहिली बॅग.
अरे का माणसा हवी तुम्ही. Thank you. अरे होय रे, पण काढलं कोण?
बिल करायला गेलं तर कोणी बॅग तर उचला जमेलो.
उचला पाहिजे, मला ध्यानच नाही बाबा बॅग आहे ती. चल
बॉटल आहे सगळ्या.
नाही तर काय पाण्याचं वाजतं तेवढंच. हे लोणावळा जाणार रोड आहे ना, इथून कुंडमाळा लागते इकडं. त्या खालच्या साईडला गेलं ना कुंडमाळा लागते. काय झालं रे?
नाही घरचा जरा घरचा फोन काय नाही.
काय अशा प्रकारे गावाचा रस्ता काढत काढत आपण चाललो विसापूर गडावर. बघू आता काय होते. वा, हळूर बापू. सुंदर सुंदर सुंदर, एक नंबर एक नंबर. काय झालं, काय म्हणाला? किती किलोमीटर आहे अजून शिवणे गावावरून?
अजून
चला
अजून आहे दहा किलोमीटर आहे.
अजून दहा किलोमीटर विसापूर.
विसापूर
हा
विसापूर विसा विसा आहे.
मला वाटलं विसापूर कसं काय विसापूर आलं मला
चल चल लवकर जातो, उशीर होते. चला, टाइम काय झाला? मस्त आहे, एक नंबर. मासोळ्या पकडलं वाटाले. सध्याला गाडी आपल्या हातात आली, बिना गिअरची गाडी. अरे डिझेल नाही का रे?
बघ.
कसला टर्न आहे बघलास काय? म्हणून म्हणाला गाडी मी चालवतो माहिती आहे काय? टर्नला बरोबर चालवतो मी गाडी, तुला चालवाय ना गाडी. <laughs> गाडी तुला चालवाय ना म्हणून म्हणाला मी. लहान लेकरू आहे तुला नाही रे बाबा, गाडी पाडशील म्हणाला. अशा ठिकाणी गाडी आप गाडी आपली झाली न्यूटन. गाडी पडता पडता वाचली नाही. कुठं आहे? इथून आहे
तरी नाव आहे की बरं.
दालेवाडी, दत्तेवाडी, मालेवाडी, लोहगड, विसापूर, भारत रस्ता.
अरे तुझ्या फोनवर खालचं. अरे किती फरक आहे लोहगड.
इकडून जायचं का रे? इकडून जायचं ना?
हो रे, लोहगडचा लोहगडचा त्याचा फरकच किती आहे विसापूरचा.
मामाला विचारतोस का? चल जाऊ दे चल. मामा काका काकू आहेत का कोणी?
मावळ
चुकीच्या मार्गाला जाऊ नये बस, वापस येता येणार नाही. मामा विसापूर इकडे जाते ना? विसापूर इकडे जाते ना? बरोबर, चला चला. अशा ठिकाणी आपण विचारत विचारत चल्या. हा विचारत चलो म्हणजे चल्या म्हणजे आपण सगळेजण चल्या ना, बरोबर. रोड लय प्रकारचा दिसायला बरं.
सर्वजण चाललो होतो.
सर्वजण चाललो, खाल्लो, पिल्लो. चला आता काय झालं रे? रोड लय खतरनाक दिसायलाय.
अशा प्रकारे पाणी, दगड, धोंडे, मुरुम, गिट्टी, वाळू, सिमेंट असा रस्ता क्रॉस करत करत आपण विसापूरच्या पायथ्याच्या जवळजवळ चल्या, पण अजून माहीत नाही किती जवळ आहे. आता रोड तर एक नंबरच लागलाय, कोणी दिसना बी आलंय. रोड कधी चांगला आलाय कधी वंगळा आलाय माहीत नाही, कोण खाले काय नाही रोड. अर्धा अर्धा कोण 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 होतं काय माहीत, अर्धा चांगला
या म्हणा
कदाचित ते असेल बहुतेक समोरचा आहे ना. हां Visapur fort तेच असेल, हा हेच आहे. आम्ही मागच्या वेळेस आहे ना लोहगडला त्या रूटला गेलो, त्या घाटा घाटाचा लोणावळ्याच्या रूटला. सगळ्यात पहिले आपला दत्तावाडी लागते, दत्तावाडीपासून मग आपला सरळ इकडं वरी घ्यायचं आहे असं गा हा दत्तावाडीत गाव आहे. इकडं आता चढती लागली आपल्या गाडीला. आता गाडी चढती काढती काय बघूत आपण, काढायली कस तरी घेतो ना गाडी, जशी रिक्वायरमेंट लागते तशी घ्यायचं राहते. पोरो इथं गाड्या लावा तुम्ही पार्किंगला म्हणा, समोर चालायचं. अरे जाते वाटते ना समोर
नाही जात नाही जात नाही जात नाही जात रे.
नाही, पुढं गाव आहे आमचं, हो का गड इथे.
लास्ट टाइम आम्ही इथंच गाड्या लावल्या होत्या.
गडाच्या पायथ्याला इथेच गाड्या लावा लागतात. हॉटेल शिलेदार आहे. पार्किंग किती आहे?
तीस रुपये.
दोन्ही गाड्या तीस रुपये.
नाही
मागच्या वेळेस किती होते?
मागच्या वेळेसपेक्षा मागच्या वेळेस
नाही घेत तीस रुपये. आम्ही दोन तीन वर्ष तीस रुपयेच घेतो.
चला फायनली आपण गडाच्या पायथ्याशी आलो. इथं पार्किंग आहे, पार्किंग लावा, तीस रुपये पार्किंग आहे. पार्किंग द्या, इथं गाड्या पार्किंग लावा घरासमोर आणि इथून चला जा. वर आहे गड, गड दिसायला का बघा. चला गाड्या लावा इथं. काय म्हणालास? गेल्यावर मी बी घेतो, चला.
घेण्या गेल्यावर जमते, काय अडचण नाही.
नाही नाही चल, वीसला लिंबू पाणी आहे, चला बसा.
प्रॉब्लेम नाही भाऊ.
मावशी लिंबू पाणी करून आणतात. आपलं चार्जिंग का कमी झालंय काय म्हणाल?
हेल्मेट जर गेलं तर आपला गाडी मालक जिम्मेदार राहील. हेल्मेटवर बसून
चला
मी जातो, मी गाडीवर जातो.
पोरी बसू बसू करतील होता.
सर मला बस दे इकडे कडाला, मला तिकडे येऊ देणार रे मैदानात.
हिरवा
मित्रांनो अशा प्रकारे विसापूरच्या पायथ्यापासून इथून सुरुवात होते.
असंच पुढे पाहिजे, पुढे पावटे पण त्या पाहिजे, पुढे शेण आहे नाही तर शेण कुचकून.
पायवाट आहे, पायवाट आहे. अशा प्रकारे आपण किती जण निघाल्या? एक दोन तीन चार, चार जण निघाल्या दोन गाड्यावर, मोजावं लागले.
एक दोन तीन चार म्हणजे
इथून पायवाट आहे, पायवाटांवर जायचं आहे. आता चांगलं आहे, बरं आहे, जरा सावली बिली असल्यामुळे काय वाटणार, झाडं बिडं असल्यामुळं काय वाटणार आले. हे रे इकडे जायचं का की असं सरळ जायचं?
हा इकडेच आहे, इकडे चोरायचं आहे ना तुला, जाय.
इकडं जायचं नाही, इकडं सरळ जायचं.
आता लिंबू पाणी पिल्या. लिंबा पाण्याचे वीस रुपये पर ग्लास आणि गाडीचे पार्किंगचे तीस रुपये. बरं, एवढं सावलीत असल्यामुळे जरा बरं वाटायला. ज्ञानू चल चल पुढं चल चल पुढं.
लागलं पाय.
हां, पडशील रापटून.
हाजरी करा.
चल.
हाय मित्रांनो, आता आपण पोहोचलो या पायथ्याशी आणि मला आलेला आहे फोन.
हा, याला फोन आलेला आहे.
मी चेक करतो कोणाचा फोन आहे आणि तुम्हाला रिस्पॉन्ड करतो दोन.
फोन आला आता काय
आपला काय करू नाही.
म्हणजे चांगला असा स्लोपमध्ये आहे. अजून गडाच्या पायथ्याला पोहोचलो नाही आपण.
बघा, एक मिनिट, लेटर मला फोन येऊन गेलाय.
हो, आता गेल्यावर कसं होते काय नाही, पण चांगलं आहे.
अबे मला दोन तीन फोन येऊन गेले, काय माहिती.
जे काय आहे ते चांगलं आहे. मस्त दिसायला हिरवगार, तेवढंच ऊन लागणं आलं आहे त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये ठीक आहे, येऊ शकता तुम्ही, हिवाळ्यात बी येऊ शकता.
A M nine one ninety five phone but why
हां, उन्हाळ्यामध्ये आला तर मग अजून दमचखल जास्त. काय माणूस की. चला पायथ्याला भेटल्यावर आपण भेटू. अरे इकडं काय खाली खाली बे,
दत्ता तुला A M one ninety five मध्ये केलं का फोन?
चल चल. बघ इथून कसला व्ह्यू दिसायला वरूनच, खतरनाक एकदम. इथं काय विहीर आहे, इथून झरणा आहे.
अच्छा, या विहिरीचं पाणी असेल का ते?
अरे या या- या पण रूटनं जाता येते वर. हां, हे विहीर सर मला वाटतं काय माहिती इथलं पाणी. ऐ अरे इथून वर जाता येते का असं?
अबे चल तिकडून चालेल, चल. पाणी यायचं आहे ते.
वा बापरे, कसलं खतरनाक.
असेल कोणतं तरी दरी झऱ्याचं पाणी म्हणजे या झऱ्याचं पाणी माहिती आहे का तुम्हाला?
हा दरीत कसलं व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकता. बरोबर बघा.
मित्रांनो, व्ह्यू बघू शकता.
चला गड दिसायलाय, गडाच्या जवळपास पायथे लाल आहे. अजून असेच किलोमीटर काहीतरी. हनुमान महाराजांचं मंदिर आहे इथं मित्रांनो.
जय बजरंग.
जय बजरंगबली हनुमान महाराज की जय.
जय जय.
चला भाऊ, आंघोळ नाही काय.
त्या कडापासून ते सगळा विसापूर. थोडं स्थळ कोणतरी केलंय,
कोणीतरी केलं, माणसानंच केलेलं होतं.
माणसा माणसानंच केलं रे, कोणतरी केलं म्हणजे आता कोणतरी केलाच असेल ना. इथून परत पाय वाट आहे पायथ्यापासून.
माय खतरनाक आहे, पाणी पिणी पडायला.
चला पायथ्यापासून इथून सुरू होते. थोडं पाय वाट लागली, तिथूनच लागली, पण थोडं दगडी वाट लागली. पाणी हे जरासं. वा, पावसाळ्यामध्ये खतरनाक दिसत असेल. चला चल चल चला.
दोन तीन दिवसाखाली पाणी इकडे पडलं.
फायनली आपण गडाच्या पायथ्याशी. इथं बसू शकता, आराम करू शकता थोडा बहुत. पाण्या पावसाचं झरणाचं पाणी पडायला.
चल. हा
गेलास ना?
काय म्हणास ट्रॅक इथून दगडी वाट चालू होते, चालू होते.
घे, मी बॅटरी डाऊन आहे.
झरणा बी आहेत, पाणी आहे, चांगलं दिसायला वाट. चल चल ये रे, म्हणजे संपायला भाऊ बॅटरी. सांभाळून चला. ए चल ना, मोबाईल काय बघत बसले बे. धोंडे आहेत, दगड आहेत. पाण्यामध्ये कसलं वाहत असेल बे धंड हे पाणी पाणी व्हायला. जुन्या पायऱ्या गडाच्या.
ए, दत्ताला उदी उदी.
आलं का लोक? फायनल आपण खालून इथपर्यंत आलो. वर पोचत आपण तिथं. तिथं काहीतरी दिसालय, ते बहुत का आहे नेमकं? हे असेल बहुतेक पायाचं. काय रे? हो पायऱ्या आहेत मेन भाऊ. वा, जय बजरंगबली हनुमान महाराज की जय. हे जुनं कोठार घर. हा काय दिसायला का? उजीड लाव, बॅटरी लाव
बॅटरी दाबून काय दिसणार तुला भाऊ भाऊ
लाव लाव. काय अंतर कुठं दिसायला काय? केवढं मोठा भी वाटायला बे बाहेर.
तेच म्हणालो की.
बापरे माय, इथे तर काय दिसणार आहे. दचकायचा कार्यक्रम, दचकायचा कार्यक्रम आहे बे.
अरे ये आता ते बघू दे.
चल इथून पायवाट लागते, पण इथून जरा शेवळ बिवळ असेल बघत जावं लागतं. हे गुफा आहे, हे एवढी काय दिसणार आहे, अंदर ग्रुप आहे मला वाटतं राहायला. प्युअर याची आहे, कोरलेली. चला इथं मारुती मंदिराचं, मारुती मंदिराची एक मूर्ती कोरलेली आहे. फायनली आपण रिस्क घेता पायऱ्यानं जायचं, पण पायऱ्याने गॅरंटी नाही, कारण शेवाळ लई जास्त दिसायले, पाणी वरून आले. ठीक आहे नाही, काही खरं नाही, नाही तर सुपकलं ना पाय रपारप खाली पडलं का डायरेक्ट पाय त्यालाच. पलीकडून एक वाट आहे दगडी याच ह्याच्याच बाजूला. चला शेवाळून गेलं चट पाणी पडून पडून सगळं. इथून वर चढायचं. फायनली आपण गडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
महादेव.
हर हर. जोरात आवाज काढायचा पोरा. इथून
हे नाही ते तुला म्हणलं का मला कोणतरी ग्रुपमध्ये ॲड केले, याच्यामध्ये ॲड केले सी एम फिफ्टी थ्री
इकडं कुठे चालले? फायनली आपण गडावर आल्या. चला
आरोही म्हणून आहे, आरोही अंजली कॉलेज.
अरे वर आल्या. काही इथं आहेत आपले पाण्याचे साठे, मग कोरलेले प्युअर.
जंजिरा जंजिरा
इथून बघू शकता आपण त्या टोक त्या साईडनं आपण आल्या.
बसू दे मला सांग सर.
भारी, एक नंबर.
सांग
खालच्याच पायऱ्याने आल्या आपण. ते समोरचा असं लोहगड आहे ना, समोरचा लोहगड आहे ते. तिकडल्या साईडला पण येतं ते, त्या रूटनं पण आलं असतं आपण, पण त्या रूटनं लांब पडते. सुंदर हा गडावरील खुला मैदान, इथून हा व्ह्यू, समोरचा तो लोहगड. फुलं छान छान. आणि खाली चला. वा, हे पायऱ्या इथून वर वरून खाली उतरायते. इकडं त्या साईडला पण येतं ते, तिकडून लोहगड आहे, लोहगडावरून पुन्हा विसापूर येते ते. गामलाच खाली कसला हा दुसरं टोक आहे तो समोरचा लोहगड.
अरे दरवाजा नाही का ना
हे मैदान विसापूर गडावर समोरासमोरच आहे दोन्ही गड. मस्त येऊ शकता. पहिले तुम्ही तिथे जा, त्या रूटून तिकडून पण येऊ शकता वाटायला.
आपल्या लेकराला घेऊन आलं तर काहीतरी माहिती तरी सांगता येते.
हे हे समोर जाते ना ते, हे लोहगडला जाते. इथे गेलते ना आम्ही पहिलं.
थंड लावायला. अरे
हां काय म्हणलं जाते ना, डायरेक्ट जाते, पायथ्यापर्यंत जाते लोहगडच्या.
हे तर जाते का गाडी दोघं? हा का?
हां
अरे जसं याच्या पायथ्यापर्यंत आल्या तसंच पायथ्यापर्यंत.
भैरवगडला हरिहर
पाणी पाजा भाऊ, तहान लागली.
हरिहरला नाशिकला जाऊ रे भाऊ, नाशिकला जाऊ.
चला बसू दे थोडंसं, या या दगडावर.
इथं नाही, तिकडे जाऊ ना कुठेतरी.
नाशिकच्या रेंज या इथं समोर दगडावर. हो, नाशिकच्या रेंज मध्ये जाऊ भाऊ, मग मजा येते खरी.
हे एक रूट आहे, दुसरा मार्ग. मला वाटते हे लोहगड साईडकडून हे खाली उतरायचं आहे.
असं जायचं बघ.
सेम रूट आहे, सेम रूट, सेम मार्ग. हे दुसरं कडं आहे, आपण तिकडल्या कडं आलेलो आहोत. अशा प्रकारे आपली बॅटरी लो झाली, पार गोल फिरले आपण. हे बघा, हे जे मार्ग आहे हा दुसरा रूट आहे. मला वाटतं ते लोहगडपासून आलेला असेल.
झालं, याचाही ह्याच्याही लॅपटॉपचे आले दिवस.
वा,
अरे मी लॅपटॉप मला
कसला अवघड आहे.
आपण चालत गेलो असं
हे एक बुरुज,
तो ती बी मोठी
हे एक बुरुज आहे. अरे खालून आले काय कुठं आपण? त्या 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 पायथ्यापासून. अरे तिकडून चालला ना, तो वेगळा आहे का? वा,
सगळा कडा बघू
ए बसूत रे कुठंतरी, थोडं समाधान.
चल, बसून आता खाली उतरून बसू. बरोबर आहे, बरोबर, हेच आहे, हेच आहे, हेच आहे, हेच आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ए आपण आलेले या मंदिराच्या पाया पडले नव्हते का?
हां, तळा आहे बघ गडावरी इकडल्या साईडला. पूर्ण आम्ही थ्री सिक्स्टी फिरल्या. थ्री सिक्स्टी फिरताना इथे एक मंदिर आहे, ते झेंडा दिसायला असेल तुम्हाला, भगवा.
का वाटायला सचिन पण आता लई लांब पडणार आहे बरं का.
आणि हे अरे सरळ खाली जायचं आपला, टेन्शन काय गेला चला आता.
तो दिसायला आज वातावरण विकेट.
काय म्हणलास की वातावरण दिसायला. महादेवाचं मंदिर आहे ना.
एवढं का लेट आलास मग तू?
गेला भाऊ ना आता
जाय भाऊ, जाऊया आता.
चार्ट पेपर झाले की कन्फर्म झालं तुझं?
दिसला का पण?
मी जात नाही भाऊ.
काहीच नाही.
हा, इथे इथे
काय काय करायचं
आणि आता मी मला पण नाही ते करून हे करायला याच्यासोबत.
इथे काय?
काय झालं?
घाबरला रे लगेच, घाबरला रे. आठवतंय ना सिनियर आम्ही तू.
पाणीच नाही वाटत.
तीन तास सिनियर कोण आहे समजलं ना आता?
ना.
वीस पर्सेंट चार्जिंग आहे फक्त.
हा, काय ते बघ आता. हरवली म्हण.
जुनं मंदिर महादेवांचं.
आता आता आम्ही भाऊ तीन टक्के आहे.
महादेव, हर हर महादेव.